सकाळी उठले मी, मस्तपैकी आंघोळ वगैरे केली आणि माझं जे आवरायचं असतं ते मी माझी कामं आवरून घेतली. तुम्ही बघू शकता, अकरा वाजत आलेले आहे. सणसूद म्हटलं का स्वतःची तयारी आली. त्यासाठी मी घेतलेलं आहे फेसेस कॅनडाचं फिक्स आणि फिनिश किट. सगळ्यात अगोदर मी अप्लाय करत आहे फेसेस कॅनडाचं प्रो मेकअप फिक्सर, ज्यामुळे आपला मेकअप बारा तासापर्यंत टिकून राहतो आणि मॅट फिनिशिंग येते. यामध्ये टी ट्री एक्स्ट्रॅक्ट आहे, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर छान असा ग्लो येतो. त्यानंतर मी अप्लाय करत आहे फेसेस कॅनडाचं three in one Hydramatte foundation. हे फाउंडेशन मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन म्हणून काम करते. सोबतच यामध्ये आहे ॲलोवेरा, ज्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावर दिवसभर हायड्रेशन मिळते. यानंतर मी यूज करत आहे फेसेस कॅनडाची Comfy Matte Wow lipstick Cocoa Couture shade. ही lipstick food proof, transfer proof आणि लॉंग लास्टिंग आहे. आता दिवसभर मला खूप काम आहे आणि सारखा सारखा टचअप करायला मला वेळ सुद्धा नाही. सगळ्यात शेवटी मी हे मेकअप फिक्सर यूज करत आहे. यामुळे आपला मेकअप बारा तास टिकून राहतो. तुम्हाला तर माहितीच आहे, आता दिवाळी जवळ येत आहे, म्हणून मी शॉपिंगला जायचं ठरवलं. आम्ही दोघे शॉपिंगला गेलो. आजचा पूर्ण दिवस तर शॉपिंग मध्येच जाणार होता. शॉपिंग करून मी घरी निघाले. घरी आल्यानंतर तुम्ही बघू शकता, चार वाजून गेलेले आहे आणि माझा मेकअप आहे असाच आहे. अगदी लॉंग लास्टिंग टिकून राहिलेला आहे. बेस्ट प्रोडक्ट आहे हे. प्रोडक्ट जर तुम्हाला मागवायचं असेल तर स्क्रीनवरती स्कॅनर दिले, ते स्कॅन करून तुम्ही प्रोडक्ट मागवू शकता.